या माझ्या देव बाप्पाला
नमस्कार, श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहेत? मस्त आहे ना? बरे आहेत ना? आज काल आम्ही डीमार्टमधून सगळं सामान आणलेलं आहे. हे बघा, सामानाचा पसारा सगळा असाच पडलेला आहे. आज तो माझी ही चिमुकली अनु ती मला मदत करते सगळं सामान लावायला. देवबाप्पाचे कापूर वगैरे तिने देवाच्या पुढ्यात ठेवलेले आहेत. आता पुढे तुम्ही बघाच
मॅगी
की आमची अनु कशी मला मदत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे इथं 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 उभं करून ठेव. ते फ्रीजमधलं
हे
हे पण ठेवून
पण मम्मी मला काय
बघा, असं म्हणतात काय चॅनल चालू होत नाही. धर फ्रीजमधलं सामान ठेव. आता बंद कर.
त्या पावले मम्मी तो हे
ठेव खाली. तो डबा काढा.
यो यो अरे देता होत
दोन्ही हात दोन्ही हात लावून
देव बाप्पा पण येतं.
हळूच. हा आमचा गरम मसाल्याचा डब्बा. आता आमच्या नो गरम मसाला सगळा भरणार आहे, तो तिला मी देते. हे बघा, हे थोडं थोडं साहित्य आहे माझ्याकडे शिल्लक. पण कसं ऐन टायमाला आमचे मिस्टर आप म्हणजे कुणाचेही मिस्टर आपण जेव्हा माग मागतो की मला हे लागणार आहे ते लागणार आहे, पण ते यांच्याकडे पैसे नसतात. म्हणून मी काय करते की थोडं थोडं का होईना सामान मी थोडं थोडं बाजूला काढून ठेवते. तर हे असं अख्खा मसाला वगैरे आपल्याला बिर्याणीला वगैरे लागतो किंवा भाजी वगैरे यासाठी लागतं.
मम्मा याच्यात लिंबू आहे, लिंबू.
हे हिंग आहे, हिंगचे दगडे, हिंग आहे हे हिंग सुंठ. मग हे गेल्या टायमाला आम्ही डीमार्टला गेलेलो, तिथून आम्ही सगळे हे आणलेलं. आणि हे जायफळ तर काही जायफळ लागतातच, पुरणपोळी म्हणावा किंवा मुलीचं पोट वगैरे दुखत असेल किंवा सर्दी झाली असेल तर सर्दी झालेली असली तर पोरींना मी हे उकळून बरोबर ते आपण जिथं टिकली लावतो त्या टिकलीच्या बरोबर मध मध्यभागी हे ओझून मी लावते. त्याच्याने कशी त्यांची सर्दी वगैरे कमी होते आणि छातीलासुद्धा चोळते. म्हणून हे मी जायफळ कंटिन्यू ठेवते माझी माझ्याकडे.
मम्मा हे बघ मी काय करायला.
आणि हे राहिले, हे आता सोडा आहे, तो सोडा सोफा वगैरे पुसाय पुसण्यासाठी हा आपला बेकिंग सोडा मी ठेवलेला आहे.
अम्मा,
तो अजून सोफा पुसायचा काय अजून झालं नाही आहे, तर पण ठेवायचं.
हे बघा,
ओव्याची पुडी वगैरे माझ्याकडे एक्स्ट्राच असतात, पण मुलांना सर्दी झाली तर मी दवाखान्यात जास्त नेत नाही, घरगुतीच आपला उपाय असतो. हा सगळा कसा घरगुती उपाय असतो. कोश कोळशे आमचे काय चुलीवरचं जेवण वगैरे इथे तर नाही करत, पण गावाला करतो.
हे दाखव. हे बघा, बघितलं.
मग आमचे हे रानात जातात, रानात आमच्या गावाला रान आहे, तर रानात काम करत असताना तिकडे कोळशे वगैरे सासू वगैरे ठेवते, तर नाही तर कुणाकडून तरी मागतात, तर मग ते आपलं घेऊन येतात. कुणी कुणाला सांगितलं आमच्या गावात तर लोकं देतात. मग ते कोळशे आपले गरम करते, त्याचा आर करते आणि त्याच्यावरती हे आपलं ओवा भाजून पूर्ण घरात दूर करते. असं नाही की पर्सनली एकाच मुलाला करून, मी प्र पूर्ण घरात मी दूर करते, पूर्ण खिडकी दरवाजा वगैरे सगळं व्यवस्थित बंद करते. कुठे गॅप असेल तर तिथे फडका वगैरे लावते. आणि मुलांना पूर्ण घरामध्ये चार दिवस नाही तर पाच दिवस तरी धुळी ही ओव्याची करते. त्यांनी त्याने कसं मुलांची सर्दी वगैरे पूर्ण नाहीशी होते, म्हणजे निघूनच जाते. मेडिकलचं सारखं औषधं खाऊन खाऊन पोरांच्या शरीराला खूप हानिकारक असतं, त्या कारणाने मी जास्त मेडिकलची औषधं देत नाही. आणि आमच्या म्हणजे मालकांना सुद्धा मेडिकलची औषधं जास्त पटत नाही. काही असलं तर आपला घरगुती उपाय करायचा, घरगुती उपाय होतो जेवढा तेवढाच बेस्ट असतो आपल्याला. आता हे सगळं तर ओवा वगैरे सगळं ह्याच्यात भरला, आमची अनु भरते सगळं. धरवा जायफळ तो
हे काय आहे मम्मी?
बेकिंग सोडा येतो, ठेवा. हे सुंठ, हे मोठी वेलची, ही काळी मिरी,
हे हे काय आहे?
हिंग आहे हिंग,
पातलेला आहे तो.
नाही नाही काळी मिरी ठेव. लवंग, लवंग वगैरे हे मला ते पूजेला वगैरे वा लागते. हे सुंठ, तर हा थोडासा ओवा आहे. आणि हा सब्जासुद्धा आहे, जो आता गरमीमध्ये खूप उपयोगी पडतो. कुणाला उन्हाळा वगैरे लागत असतील, हा उष्णता जास्त असेल ज्यांच्या शरीरामध्ये, तर त्यांनी सब्जा पाण्यात घालून आपला असा साधा जरी पिला की नाही तरीसुद्धा ठीक हो, म्हणजे पोटात गरमी जास्त होत नाही, आराम पडतो, उन्हाळ्यापासून आराम पडतो. ही वेलची ही कालच डी मार्टमधून आणली.
ते शाही जिरे ठेवते. हे तर हे पण असंच ठेवून दे, तू सांग.
नाही.
ते नाही, ते हे भांड्यांचं आहे ते. बघ काय झालं सगळं ते ह्याच्यातलं झालं ना.
आला खेळायला.
आणि आमच्या घरात साधं साधं मीठ वापरत नाही आम्ही, सेंधा नमक वापरतो. सेंधा नमक हा असा लाल लाल असतो, तर सेंधा नमक वापरतो. तर सेंधा नमकाच्या दोन पाकिट आणलेले आहेत. हे ठेव बाजूला.
मला
अजून एक पोळी कुठे असे मिठाचे.
नाही
हे चक हे च ठेवले ते हे चक्रीय फूल, हे आमच्या इथे कुठे भेटत नाही. तर हे खूप शोधल्यावरती खूप भेटलेले आहे, खूप शोधणं झालं त्याला. आता हे असे मिठाचे दोन पुडा आणलेत, अदरवाईज एक मिठाचा पुडा आहे माझ्याकडे ऑलरेडी एक. तर मी एक्स्ट्राच ठेवते कारण ते आपल्या मिस्टरांकडे कधी पैसे नसतात, कधी आपण ऐन टाईम सांगतो की बाबा हे कमी आहे घरामधलं, तर सर्व म्हणतात की पैसेच नाहीत करून, म्हणून मी सगळं सामान थोडं थोडं वेगवेगळं करून ठेवते. पुढे तुम्ही व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा सांगा. ह्याच्यामध्ये पुरेपूर माझ्या पोरींनी खूप मदत केली मला, आणि तिला ते बाबू राहू दे मी ठेवते. तर आमच्या बाळाला हे जमत नाही आहे उचलायला, तर त्या कारणाने तिला म्हटलं की मी नंतर ठेवते करून. बाबा पोटात दुखेल. तिची ॲक्च्युली आज तब्येत पण खराब आहे, पण तरीसुद्धा ती मला मदत करायला लागली. ऊ तेव्हा नको ठेव म्हणलं तरीसुद्धा ठेवते. हात चिमटेल. तुम्हाला जर आवडलं असेल आमच्या अनुची करामती, मम्मीला कामात मदत करते, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आमच्या अनुचे तुम्हाला बघायला भेटतील. तिची मस्ती आहे ना, ती खूप मस्ती करते. आता शांत आहे पण ती खूप मस्ती करते. मग ती मम्मीला कामात कशी मदत करते. माझ्या तिन्ही खाली माझ्या तिन्ही मुली मला कामाला मदत करतात. तर ही लय बदमाश आहे.
तू बोलली.
मग चॅनलला लाईक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth. Thank you.